हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
तरी या बजेटमध्ये नेमके काय वैशिष्ट्य दिसतात, कशा पद्धतीचं बजेट?
तर मला तर फार <clears throat> साधारणपणे शिक्षण, पर्यटन, शेतकरी, मत्स्य व्यवसाय, महिला, राज्यांना कर्ज देणं, दळणवळण सुधारणं, विमानाचं दळणवळण सुधारणं, रेल्वेचं दळणवळण सुधारणं, अशा अनेक गोष्टींवर जे आहे फोकस करण्यात आलेला आहे. केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी जो अंतरिम अर्थसंकल्प मांडलेला आहे, मला असं वाटतं त्याच्यामध्ये टीका करण्यासारखं तर काहीही कोणाला वाव त्यांनी दिलेला नाही. एक तर इन्कम टॅक्समध्ये सुद्धा स्लॅबमध्ये किंवा कोणा वाढ केलेली नाही, किंबहुना सात लाख पर्यंत ज्याचं उत्पन्न आहे त्याला करमुक्त करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर कॉर्पोरेट टॅक्स सुद्धा सुद्धा बावीस टक्क्यापर्यंत खाली आणण्यात आलेला आहे. तीन मोठे रेल्वे कॉरिडॉर्स निर्माण करणार आहेत आणि पाचशे सतरा नवीन विमान मार्ग जे आहेत सुरू करणार आहेत. त्यामध्ये निश्चितच आपल्याला सुद्धा राज्यामधले जे अनेक विमानतळावर जे आहे नवीन विमानं येतील, काही ह-, हजार नवीन विमानांची सुद्धा जे ऑर्डर देण्यात आलेले आहे. लहान लहान शहरांमध्ये सुद्धा मेट्रो आणण्याचा प्रयत्न जो आहे सरकार करत आहे, ही एक आनंदाची गोष्ट आहे. तीन कोटी महिलांना लखपती करण्याचा उद्देश आहे. मत्स्य विभाग आपल्या Maharashtra ला साडेसातशे किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे आणि तो व्यवसाय वाढण्यासाठी, त्याच्यामध्ये लक्षावधी रोजगार निर्माण होण्यासाठी फार मोठ्या प्रमाणावर आर्थिक सहाय्य देण्यात येत, येत आहे. संरक्षणाकडे सुद्धा दुर्लक्ष केल-, केलेलं नाही. जवळजवळ एक हजार फायटर विमानांचे जे आहे ते, ते निर्माण म्हणजे मिळवणार आहेत, व्यवस्था करणार आहे. राज्यांना सुद्धा बिनव्याजी कर्ज जे आहे, ज्या काही राज्यांना आवश्यकता वाटतेच आहे, पंच्याहत्तर हजार कोटी रुपये जवळजवळ बिनव्याजी कर्ज देत आहेत. चाळीस ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य देण्याचा कार्यक्रम सुद्धा त्यांनी जाहीर केलेला आहे आणि तो, अ, त्यातून सुद्धा गरिबांना धान्य मिळत राहणार आहे. फूड प्रोसेसिंग जे आहे ते वाढावं याच्यासाठी सुद्धा या व्यवसायाला त्यांनी, अ, आर्थिक सहाय्य देऊ केलेलं आहे.
चार कोटी शेतकऱ्यांना पीक विमा अंतर्गत जो आहे फायदा देण्यासाठी ते काम करतायत. शिक्षणाच्या बाबतीमध्ये तीन हजार I T I निर्माण करून पस्तीस लाख तरुणांना त्यातून जे आहे हे व्यावसायिक शिक्षण जे आहे उपलब्ध करून देत आहेत. आणि प्रत्येक जिल्ह्यात मेडिकल कॉलेज करण्याचा त्यांनी जे आहे ठरवलेला आहे, त्याचा सुद्धा उपयोग, कारण प्रत्येक मेडिकल कॉलेज बरोबर हॉस्पिटल सुद्धा येणार आहे पूर्णपणे, तर त्याचा सुद्धा उपयोग फार मोठ्या प्रमाणात होणार आहे. पर्यटनाच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी पाहिलेलं आहे की हे जे आहे पेट्रोल डिझेल हे व्हेकल्स वाढतायत, गाड्या वाढतात, त्याच्यामुळे सुद्धा पर्यटन म्हणजे प्रदूषणा प्रदूषण वाढत आहे. म्हणून इलेक्ट्रिक वाहनं जे आहेत त्याचा वापर वाढावा यासाठी सुद्धा त्यांनी जे सवलत द्यायचं ठरवलेलं आहे. तरुणांना सक्षमीकरण करण्यासाठी जे कर्ज द्यायचं त्याच्यात बावीस लाख कोटी रुपये जे आहे त्यांनी कर्ज देण्याचं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या तरुणांना उद्योग करायचा आहे, उद्योगात पदार्पण करायचं आहे, त्यांच्या दृष्टीने सुद्धा जे आहे मोठी घोषणा आहे. परत जे उच्च शिक्षणामध्ये जे आहेत सात I I T आणि सात I I AIIMS, हे फार मोठ्या शिक्षण संस्था, फार अतिशय उच्च शिक्षण संस्था असतात आणि त्या सात आणखीन तयार करायचं ठरवलं. आपल्या इथे अनेक पर्यटन स्थळ असतात, पण त्याचं ब्रँडिंग जे आहे करण्यामध्ये आपण नेहमीच कमी पडत असतो. त्यामुळे प्रत्येक राज्यामध्ये जी काही अशी पर्यटन स्थळं आहेत त्याचं ब्रँडिंग करून त्याचा प्रचार प्रसार देश विदेशामध्ये करण्यासाठी सुद्धा त्यांनी ठरवलेलं आहे. सौर ऊर्जाद्वारे ज्या एक कोटी घरांना दरमहा तीन तीनशे युनिट मोफत वीज देणार आहे. एम्स रुग्णालय सुद्धा पंधरा एम्स रुग्णालय निर्माण करणार आहे. डेअरीसाठी सुद्धा शेतकऱ्यांना मदतीसाठी योजना आणतायत. नॅनो डीएपीचा वापर वाढवतायत. महिलांना संरक्षण आरक्षण देण्याचा जो कार्यक्रम त्यांनी जाहीर केलेला आहे त्या संदर्भामध्ये सुद्धा पुढची व्यवस्था ते करतायत. पीएम किसान योजनेतून जवळजवळ बारा कोटी शेतकऱ्यांना सरकारी मदत मिळणार आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधीची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जाते आहे.
शेतीसाठी आधुनिक साठवणूक आणि पुरवठा जी साखळी त्याच्या ती निर्माण करण्याचा त्यांचा त्यावर ते भर देत आहेत. सरकार मोहरी आणि भुईमूग या अशा तेलबिया लाग लागवडीला सुद्धा अधिक प्रोत्साहन देत आहे. सागरी खाद्य मी मगाशीच सांगितलं की मत्स्य विभागाला फार मोठ्या प्रमाणावर त्यांनी, कारण आपण Maharashtra चं नाही अख्ख्या देशामध्ये सुद्धा अर्ध्यापेक्षा जास्त राज्य जे आहेत हे यांना समुद्र किनारा आहे. त्यामुळे हा जो मत्स्य पालन त्याच्याकडे आतापर्यंत काही लोकांनी लक्ष दिलं, काही लोकांनी दुर्लक्ष केलं. फार मोठा व्यवसाय आहे आणि ते खाद्य जे आहे त्याला एक्सपोर्ट सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर ते होऊ शकणार आहे. त्यामुळे ते सागरी खाद्य निर्यात दुप्पट करण्याचं लक्ष जे आहे सरकारनं ठरवलेलं आहे. तर मला असं वाटतं की अशा रीतीनं सर्वच ठिकाणी जे आहे सर्व घटकांमध्ये मदत करण्याचं ठरवलं आहे, योजना आखण्याचं ठरवलेलं आहे. पर्यटन सुलभ व्हावं म्हणून रेल्वे, विमानं याची सुद्धा मोठी वाढ करतायत. शिक्षण अधिकाधिक लोकांना व्यावसायिक शिक्षण मुलांना मिळावं, उच्च शिक्षण जे आहे I I T सारखं मिळावं म्हणून प्रयत्न आहे. एम्स सारखे सात हॉस्पिटल्स सुद्धा निर्माण कर, शेतकऱ्यांच्या बाबतीत सुद्धा सांगितलं, महिलांना सुद्धा जे आहे मोठ्या प्रमाणावर सहकार्य. एकूण तरुण असतील, महिला असतील, विद्यार्थी असतील, किंबहुना जे रुग्ण आहेत त्यांच्यासाठी सुद्धा जे सर्व्हायकल कॅन्सरसाठी सुद्धा ते विशेष लक्ष ते देत आहेत. तर सर्वच ठिकाणी सर्व शहरांमध्ये सुद्धा दळणवळण आणखी वाढावं, त्याच्यामुळं त्यासाठी मगाशी सांगितल्याप्रमाणे मेट्रोची लहान लहान क्षेत्रा शहरामध्ये सुद्धा मेट्रो आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. तर या सगळ्या योजना ज्या अतिशय चांगल्या आहेत, याच्यामध्ये कुठे नाव ठेवावं असं काही वाटत नाही. आणि यातून जे आहे बरं, दुसरं त्यांनी कुठे टॅक्स वाढवला नाही, किंबहुना तीन टक्के जे आहे उत्पन्न टॅक्स सुद्धा टॅक्सचं उत्पन्न वाढल्याचं काहीतरी निदर्शनास आलेलं, म्हणजे वाढलेलं आहे, उत्पन्न सुद्धा वाढत आहे आणि त्याप्रमाणे ते खर्च सुद्धा जास्तीत जास्त ह्या करतायत की जेणेकरून जे तरुण आहे, तरुणी आहेत, भविष्यामध्ये जे आहेत चांगले व्यावसायिक निर्माण व्हावे, शिक्षण घेणारे मुलं मुली निर्माण व्हाव्यात. या सगळ्या गोष्टीकडे फार चांगल्या बाय बारकाईने पाहिलेलं आहे असं मला वाटतं. एकूण जो आहे हा जो अंतरिम आहे परंतु हा सर्वसमावेशक आहे असं मला वाटतं. धन्यवाद.
साहेब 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 एक मिनिट. मनोज जरांगे पाटलांनी असं म्हटलंय,
यायचं काय आता हे तुमचं बाकीच चाललेलं आहे ना, तर मनोज जरांगे कुठे मध्ये यायचे काय?
हा, नाही नाही, त्यांनी असं म्हटलंय की ओबीसीचं पत्र जे मिळाल्याच्या नंतर बघा म्हणून, आम्हीच खरे ओबीसी आहोत आणि आपल्याला चष्म्याची काच पण नाही
हा, अरे आता हे तुमचं चाललेलं आहे, त्याच्यात कुठे तुम्ही घेणार? तुम्ही काय घेणार त्याच्यानंतर परत या, बोलेल मी.
साहेब, पण सध्या तोही प्रश्न पेट <laughs> ठीक, तोही प्रश्न जरा सध्या पेटलाय, ओबीसी समाजी आक्रमक झाले.
आता तर हेच चालणार ना. अरे हो, पण सध्या दोन तीन तास तर हाच प्रश्न चालणार तुमच्याकडे.
नाही, पण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्यांनी बरं, ओके
या ना थोड्या वेळाने, नंतर या, हे सगळी माहिती लोकांपर्यंत न्या आणि मग या परत.
ओके सर, yes, okay.
हा.